Maratha आरक्षणासाठी लढा देणारे Manoj jarange patil हे उद्या 12 ऑगस्ट रोजी अहमदनगर शहरात येणार असून यानिमित्त काढण्यात येणाऱ्या शांतता रॅलीत हे अहमदनगर शहरात येणार असून त्यांच्या उपस्थितीत शांतता रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीनिमित्त शहरात रॅली मार्ग नो व्हेईकल झोन घोषित करण्यात आलाय. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश दिलेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता 12 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर शहरात Manoj jarange patil यांच्या उपस्थितीत शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीकरिता 25 ते 30 हजार मराठा समर्थक येण्याची शक्यता असल्याने शांतता रॅली मार्गावर मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. शहरात मोठ्या प्रमाणावर वाहनांची तसेच पादचारी लोकांची रहदारी असते. त्या दृष्टीनं या रॅलीमध्ये सामील होणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेस सार्वजनिक वाहतुकीमुळे धोका पोहोचून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे 12 ऑगस्ट 2024 रोजी 12 वाजल्यापासून शांतता रॅलीच्या मार्गावरील वाहतुकीचं नियमन शांतता रॅली मार्गावरील वाहतूक नियमात बदल करत रॅली मार्ग नो व्हेईकल झोन वाहन विरहित क्षेत्र घोषित केलंय. संबंधित मार्ग नो व्हेईकल झोन वाहन विरहित क्षेत्र रॅलीतील वाहन सोडून घोषित केल्याचं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश जारी केलाय. रॅलीत इम्पेरियल चौक, माळीवाडा, पंचपीर चावडी, तख्ती दरवाजा, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रोड, चौपाटी कारंजा तसेच इम्पिरियल चौकाकडे दोन्ही बाजूनं येणारी सर्व प्रकारची वाहनं ही कायनेटिक चौकाकडून इम्पिरियल चौकाकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी मार्ग कायनेटिक चौक, शिल्पा गार्डन समोरून उड्डाणपुलावरून इच्छित स्थळी जातील. तर पाथर्डी रोडनं येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी मार्ग जीपीओ चौक, चांदणी चौक, उड्डाणपुलावरून इच्छित स्थळी जातील अथवा जीपीओ चौक, कोठला, एसपीओ चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. सोलापूर आणि जामखेडकडून येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी मार्ग चांदणी चौक, उड्डाणपुलावरून इच्छित स्थळी जातील अथवा चांदणी चौक, जीपीओ चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. एसपीओ चौकाकडून इम्पिरियल चौकाकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी मार्ग एसपीओ चौक, कोठला उड्डाणपुलावरून इच्छित स्थळी जातील. तर हे आदेश शासकीय वाहन, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, रॅलीतील परवानगी दिलेली वाहनं आणि स्थानिक प्रशासनानं अत्यावश्यक कारणास्तव परवानगी दिलेल्या वाहनांना लागू राहणार नाहीये. Bureau report, news today 24, Ahmednagar.